सर्वजण. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कुठून बोलताय? महाराष्ट्र, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज प्रश्नाचं उत्तर द्या. अ, नमस्कार रिम्पी कौर, नमस्कार. हेलो मैम, आप कहाँ से बात कर रहे हो? दो मिनट में चश्मा पहन लेता हूँ. रिम्पी कौर मैम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कैसे हो आप? जय श्री राम. नमस्कार, कहाँ से बात कर रहे हो आप? हिंदी हो या Marathi हो, प्लीज कमेंट बॉक्स में अवश्य बताइए. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार रिम्पी कौर मैम, नमस्कार. कैसे हो आप? कहाँ से बात कर रहे हो? नमस्कार. एस जी म्युझिकल सर नमस्कार. मराठीमधून Marathi बोलताय? नमस्कार. कुठून बोलताय सर? एस जी म्युझिकल, तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज पोलमध्ये विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर अवश्य द्या. नमस्कार. दोनशे एकाहत्तर जण लाईव्ह आलेले आहेत. सर्वांचं आपल्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समधून अवश्य उत्तर द्या. कुठून बोलताय? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
एस जी म्युझिकल सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, संतोष गावडे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर, कसे आहात? काय करतात सर? यूट्यूब चॅनल आहे का तुमचं? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर नमस्कार. सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, असंच चिवताईसाठी पक्ष पशु पक्ष्यांसाठी पाणी अवश्य ठेवत जा. खूपच जास्त उन्हाळा आहे. तर हे पाहू शकता आपण पाणी ठेवलेलं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. त्रिवेद मोरे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. त्रिवेद मोरे सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हॅलो, सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय, प्लीज नाव पण सांगा. त्रिवेद मोरे सर नमस्कार, कुठल्या गावावरून बोलताय सर? गावडे संतोष सर, गाव कोणचं आहे? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार त्रिवेद मोरे सर नमस्कार सर. खालापूर खालापूर की कोल्हापूरमधून बोलताय? खालापूर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे सर? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. कोणत्या जिल्ह्यात आहे सर खालापूर? नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ. S G musical sir नमस्कार, सणसवाडीहून बोलताय. नमस्कार सर. त्रिवेद मोरे सर रायगड जिल्ह्यातून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सणसवाडी सर कोणत्या जिल्ह्यात आली सणसवाडी? नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
सर्वांचं आपल्या लाटक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर. हो नक्कीच सर, एकदा सणसवाडी केंद्रावर एक नक्कीच येणार. सर कुठं जायचं सर? कुठं जायचं सर? सर कुठं जायचं? नमस्कार, शिरूरमध्ये आहे. श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे का सर? नक्कीच एकदा येणार आहे. खूपच इच्छा आहे स्वामी समर्थांच्या केंद्रावर यायची. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, प्लीज दोन मिनिटं होल्ड करा. संतोष गावडे सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ सर नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय, तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, प्लीज आपल्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. त्रिवेद मोरे सर नमस्कार. आमच्या पळसदरीमध्ये स्वामी समर्थांची पुण्यनगरी आहे आणि स्वामी पळसदरी मठात बावीस दिवस वस्ती करून मुंबईला गेले. नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. एकदा अवश्य तुमच्या गा गावाला येऊ सर. प आमच्या पळसदरीमध्ये स्वामी समर्थांची पुण्यनगरी आहे आणि स्वामी पळसदरी मठामध्ये बावीस दिवस वस्ती करून मुंबईला गेले होते. नमस्कार सर, खूप खूप श्री स्वामी समर्थ. स्वामींचा खूप मोठा आशीर्वाद आहे सर तुमच्यावर. सर तुम्ही श्री स्वामी समर्थ सर.
सर तुम्हाला मी स्वामी समर्थांचा अनुभव सांगतो, खरंच सांगतो मी. सर माझं शिक्षण झालतंय, कॉलेज झालतंय, म्हणजे ॲटोमोबाईलमधून डिप्लोमा झालता. तुम्हाला खरा खरा अनुभव सांगतो मी. आणि मी असं तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये शिकवण्याचा जॉब करत होतो, पण प्रायव्हेट कॉलेजमध्ये शिकवण्याचा जॉब करता करता पेमेंट काही एवढं व्यवस्थित नव्हतं. आणि स्वामींच्याच एकदा स्वामींनाच असं म्हटलं मी का स्वतःचंच काहीतरी करावं, स्वतःचंच अस्तित्व काहीतरी करावं. तेव्हा मला यूट्यूब चॅनलची आयडिया आली. यूट्यूब चॅनलसुद्धा एवढं व्हायरल होत नव्हतं, पण मी शॉर्ट्स टाकत होतो. शॉर्ट्स भरपूर व्हायरल होत गेल्या. आणि तेव्हा यूट्यूबचं असं हे पण नव्हतं की शॉर्ट्सनी यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होईल. पण स्वामींच्या कृपेने स्वामी समर्थांना मी फक्त एवढीच कळकळून विनंती केली, स्वामी समर्था स्वामी समर्थांना एवढीच विनंती केली मी की आता शॉर्ट्स एवढे व्हायरल होत आहे, शॉर्ट्सनेच एखादी आपली म्हणजे यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होऊन जावं. आणि खरंच स्वामींच्या कृपेने यूट्यूबचं असं हे आली, पॉलिसी आली की शॉर्ट्सनी देखील तुमचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं. आणि मला दोन महिने पन्नास पन्नास डॉलर यूट्यूबचे भेटले. आणि नंतर माझं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं. मला इतका आनंद झाला आहे. नमस्कार. तुम्हाला हा अनुभव खरा वाटणार सुद्धा नाही, पण मला हा खरंच स्वतःला अनुभव आलेला आहे. खूपच स्वामींची कृपा झालेली आहे आणि खूप खूप मोठा अनुभव आला आहे सर मला. त्यामुळे मी पहिले नॉनव्हेज खायचो, आता नॉनव्हेजसुद्धा सोडून दिलेलं आहे. आणि स्वामींची जेवढी शक्य होईल, एवढी तर होत नाही, पण जेवढी माझ्याच्यानी शक्य होईल तेवढी मी सेवा करतो. नमस्कार सर. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्याच आजपर्यंत मी इथे आहे ते स्वामींच्याच कृपेने आहे. आणि अशीच स्वामींचरणी माझी प्रार्थना आहे की सर्वजण सुखी राहो, कोणीच भुकेला मरू भुकेला आणि तहानलेला मरू नये, ही माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आणि कष्ट तर आपण भरपूर करतो करतोच, पण त्यासोबत आपल्या कर्माची आणि नशिबाची साथ सुद्धा आपल्याला हवी असते. त्यामुळे मी स्वामींचे खूप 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 म्हणजे स्वामींचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. स्वामी आपली माऊलीच आहे, माऊलीचे काय आभार मानणार आपण. नमस्कार श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्री स्वामी समर्थ. त्रिवेद मोरे सर नमस्कार. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. काय होतो माणूस काय म्हणला होता?
अहो म्हटलं.
अहो त्या माणसाला मी आमच्या इथं गणेश नगर मध्ये पण पाहिलं होतं पहिले.
हा का?
हा, तो माझ्या संग चांगला बोलायचा, आता जरा तो ताईटच मारायला लागला जरा, नाही का?
नाही नाही, तो तो पिलेला होता खूप.
खूप पिलेला होता आणि तो मला लयच, मी म्हटलं आता परत याच्या संग भांडण बिंडण जर केले तर उगीचच जास्त व्हायचं आणि
हा ना. नाही नाही, ते प्रसाद मामा होते तेव्हा यायचं तो बरं का, पण ते गेल्यापासून तो आलेलाच नाही. तो आज पहिल्यांदा आला.
हा ना, पण तो नाही, मी त्याला लय वेळा पाहिलेलं इथं, तो गेटवरूनच परत जायचा.
हा का?
हा, लय वेळा भेटलेलो मी त्याला.
याच्या आधी येऊन गेला तो इथं? गेट.
म्हणजे अं, आपले प्रसाद सर होते ना, तेव्हा तो यायचा.
हा.
अं, तेव्हा या- यायचा म्हणजे इथं गेटवर बऱ्याच वेळा त्या संग बोलणं चालणं पण झालेलं आहे माझ्या संग.
नाही नाही, आता आलं तरी आतमध्ये येऊन देतो माझ्या त्याला, म्हणजे आज ते मॅडम नव्हत्या घरी.
नाही, नेमकी काय आलं, मी तिकडं क्लब हाऊस साफ करत होतो ना, मी त्यांच्या हा तिकडं होतो मी आणि अं, टाकी पिकी भरली आणि अं, नंतर त्या आर्या मला म्हणली का वरती ये म्हणे दोन मिनिटं, नाही का?
हा, ते गाडी सांगितलं. हा.
तिथे गेटवर जरा झालेच.
ती आलती का परत इकडं? अरे आले नाही ना,
ती नव्हती आली इकडं, इथं नव्हती आली ती, गेटवरच होतो मी.
तो इथेच बसलेला होता का मग? तो
तिथं होतो उभा, हा.
ते बारीक बारीक पोरांच्या पाया पडायला लागला आल्यावर, मग ते अशी ती पोरं घाबरले ना.
का बरं?
ते काय त्याला म्हणजे तो प्रसाद भाऊ गेल्यापासून तो आलेला नव्हता, मग त्याला असं वाटलं का मी आलो नाही. मग आता पण मोठा माणूस असल्यावर ठीक आहे पण.
त्याला पैसे द्यायचे होते, पैसे पाहिजे नव्हते का त्याला?
हम्म. पैसे म्हणजे आता त्यांचं काही ते ना तिथं कामाला यायचं तो बस साफसफाई करायला आपण.
हा हा हा.
अवघड.
मग काय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ सर, नमस्कार. चला तर आपण अ, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. गावडे संतोष सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, त्रिवेद मोरे सर नमस्कार. सर मी संगमनेरमध्ये राहतो, अ, गणेशनगर म्हणजे अहमदनगर जिल्हा अहिल्यानगरमध्ये. श्री स्वामी समर्थ सर नमस्कार. नमस्कार. सर्वजण गेलेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर, त्रिवेद मोरे सर नमस्कार. आहे का लाईव्ह? नमस्कार त्रिवेद मोरे सर नमस्कार. तुमचे दोन अकाउंट आहेत का? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. किती टाइम झालाय? दोन. नमस्कार.